सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये जे विधान केलं, आंबेडकर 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 हा जो जपमाळ करण्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला 7 जन्माचं पुण्य आणि तुम्हाला स्वर्ग मिळेल. सर्वप्रथम मी या विधानाचा निषेध करतो, कारण एका महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या या व्यक्तीनं असं विधान करणं हे अतिशय चुकीचं आहे. संविधानकर्त्याचा तो अपमान आहे आणि याबाबत त्यांनी त्याची देशाची संपूर्ण माहिती पूर्ण माफी मागितली पाहिजे. तत्पूर्वी मित्रांनो, परभणी या शहरामध्ये 10 तारखेला एक अतिशय वाईट घटना घडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या बाजूला संविधानाची प्रतिकृती होती आणि त्या प्रतिकृतीची नासधूस एका समाजकंटकाने केली, पवार नावाच्या, आणि त्याबद्दल इथल्या आंबेडकरवाद्यांनी एकत्र येऊन त्याला धरलं, त्याला चोप दिला, प्रशासनानं ताब्यात घेतलं आणि त्यानंतर ती ती वाऱ्यासारखी बातमी पसरली आणि आंबेडकरवादी, संविधानवादी सर्व कार्यकर्ते आले आणि त्यांनी त्याचा निषेध केला. दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आलं आणि त्या शांततेत महाराष्ट्र बंद चालू असताना 1 वाजेपर्यंत कुठली अशी अशी दुष्कृत घटना झाली नाही आणि नंतर काही बाहेरील व्यक्ती किंवा समाजकंटक त्यात घुसून शहराची नासधूस केली, व्यापाऱ्यांची किंवा इथं अशांतता पसरवण्याचं काम केलं आणि त्यानंतर लगेच प्रशासनानं कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अतिशय अजान, अतिशय सभ्य आणि कसलाही संबंध नसताना अनेक असे कार्यकर्ते, त्यात मुलं आहेत, मुली आहेत, महिला आहेत, यांना अमानुषपणे अत्याचार करून, मारपीट करून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. मित्रांनो, ही बाब अतिशय निषेधार्ह आहे, कारण संविधानाची नासधूस करणारा तो सुरक्षित आहे आणि तो माथेफिरू आहे असं म्हणणारे डॉक्टर, त्यांची चौकशी बाळासाहेब आंबेडकरांनी करायला सांगितलेली आहे आणि या सर्व बाबी अतिशय संशयास्पद आहे, कारण एकीकडं भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव सुरू होत आहे आणि भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवात शासनानं, प्रशासनानं इथं मोठमोठे कार्यक्रम करून लोकांमध्ये जनजागृती करणं आवश्यक आहे. भारतीय संविधान हे भारतातच नव्हे तर जगामध्ये प्रसिद्ध आहे, सर्वश्रेष्ठ आहे आणि इतर देशामध्ये काय परिस्थिती आहे आणि तर आपल्या भारताच्या शेजारील देशामध्ये जो आक्रांत माजला आहे आणि त्या तुलनेत भारतामध्ये भारताचं संविधान असल्यामुळं इथं अनेक धर्म आहेत, अनेक जाती आहेत, अनेक पंथ आहेत आणि ते सगळे गुन्ह्यागोविंदाने नांदण्याचं कारण एकमेव आहे आणि ते म्हणजे संविधान आहे. आणि या धर्तीवर संविधानाचा गौरव करण्यापेक्षा, गुणगौरव करण्यापेक्षा इथलं केंद्र आणि राज्य सरकार स्वतःची फक्त मेथी मिरवत आहे. एकीकडं शासन किंवा केंद्र शासन भाजप किंवा RSS, त्यांच्या RSSला 100 वर्ष पूर्ण होत आहेत, त्या धर्तीवर भारतीय संविधान हे त्यांना अतिशय अडचणीचं ठरत आहे आणि म्हणून त्यांना अध्यक्षीय पद्धत आणायची आहे, प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत, संघटना परिवर्तनवादी यांना ते नको आहे, यांना त्रास देत आहेत. या मित्रांनो, आपण हे समजून घेतलं पाहिजे की ही घटना परभणीची ही अतिशय अमानुष आहे. कोम्बिंग ऑपरेशनमध्ये जे झालं त्यानंतर त्यामध्ये 3 अधिकारी जबाबदार आहेत आणि त्या अधिकाऱ्यांना शासन व्हावं ही डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा इथं मागणी केलेली आहे. सुजात आंबेडकर सुद्धा इथं आले होते, शासनातले काही प्रतिनिधी आले होते, इतर पक्ष संघटनातले प्रतिनिधी आले होते, आंबेडकरवादी म्हणणारे पक्ष आले, त्यांनी भेट दिली आणि इथल्या स्थानिक अनेक पक्ष संघटनांनी इथं पुढाकार घेऊन हा बंद यशस्वी केला आणि अतिशय आपल्या कर्तृत्वाची जाणीव निर्माण करून दिली. त्या सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो. आणि हे करत असताना मित्रांनो, टेक्निकली जे आंदोलन करायला पाहिजे त्या टेक्निकली आंदोलनाचं जे श्रेय आहे ते निश्चितच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं आहे. कारण न्यायालयात जी बाजू ज्या पद्धतीनं मांडायला पाहिजे त्या पद्धतीनं इथल्या 40-50 वकिलांना त्यांनी मार्गदर्शन केलं. इतकंच नव्हे तर सुजात आंबेडकर यांनी इथल्या युवकांना शांत राहण्याचं आवाहन केलं आणि प्रशासनाला सहकार्य करण्याचं आंदोलन केलं. हे अतिशय आपल्यासाठी महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण कार्यकर्ता हा अतिशय उद्विग्न झाला होता, तो प्रखर झाला होता, प्रक्षुब्ध झाला होता. त्याला कंट्रोल करण्याचं काम राजगृहानं केलेलं आहे आणि त्यांना इथल्या सर्व पक्ष संघटनांनी, नेत्यांनी साथ दिलेली आहे. हे सर्व यासाठी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गजर करण्याची गरज नाही म्हणणाऱ्या गृहमंत्र्यांना हे निक्षून सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक व्यक्ती नाही, ते एक नाव क्रांतीचं आहे, प्रज्वालेचं आहे, ते एक चळवळीचं नाव आहे आणि ती धगधग, ती आग फक्त महाराष्ट्रात, भारतात नाही तर जगाच्या सर्व कानाकोपऱ्यात ती आग उसळलेली आहे. जिथं अन्याय आहे, शोषण आहे, जिथं नाही का दमन आहे, तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं जातो. मग ते भारतातले अनेक आंदोलन असो, ते संविधान आणि बाबासाहेबाशिवाय पूर्ण होत नाहीत. आणि या धर्तीवर बाबासाहेब आंबेडकरांचे जगात पुतळे आहेत, जगात स्मारक आहेत. बाबासाहेब आंबेडकरांची महती गृहमंत्र्यांना ही कदाचित समजली नसेल आणि बाबासाहेब आंबेडकर हे देवापेक्षा कमी नाहीत आणि इथल्या करोडो जनाजनांचे ते आधार आहेत. आणि यामुळं ही सगळी प्रक्रिया आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. या धर्तीवर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जो विषय हाताळला त्या पद्धतीनं नक्कीच इथल्या आंदोलनकर्त्यांना एक दिशा मिळाली, परभणीकरांना आणि महाराष्ट्राला एक आधार वाटला. हे यासाठी सांगतोय मित्रांनो की संविधान हे दस्तूरखुद्द कोलंबो विद्यापीठात बाबासाहेब शिकले आणि कोलंबो विद्यापीठाच्या त्या प्रांगणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यात आला आणि तिथं लिहिण्यात आलं सिम्बॉल ऑफ the knowledge, ज्ञानाचं प्रतीक. आणि अमेरिका म्हणते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या कोलंबो विद्यापीठाचे विद्यार्थी आहेत, याचा आम्हाला हर्ष आहे, आनंद आहे, कारण ते आधुनिक भारताचे शिल्पकार आहेत, जगातल्या सर्वश्रेष्ठ संविधानाचे निर्माते आहेत. या गोष्टीचा त्यांना गर्व आहे. लंडन असो किंवा इतर देश असो, तिथं जर कोणती अशी परिस्थिती निर्माण झाली तर भारतीय संविधानाकडून ते मार्गदर्शन घेतात आणि बाबासाहेब आंबेडकर ते आयकॉन मानतात. आणि आपल्या इथं बाबासाहेब आंबेडकरांची महती वाढत आहे, कीर्ती वाढत आहे. इथल्या मनुवाद्यांना ती नको आहे आणि हे नेमकं कारण त्यांना म्हणून त्यांनी या पद्धतीचं वर्तन सुरू केलेलं आहे. परंतु त्यांच्या या वर्तनानं, विधानानं काहीही फरक पडणार नाही. बाबासाहेब आंबेडकर हे वैश्विक आहेत आणि वरचेवर त्यांचं जे विचार आहे, चळवळ आहे, क्रांती आहे, ती वाढत आहे. आणि या निमित्तानं मी परभणीतले लोकनेते विजयदादा वाकोडे यांना व सोमनाथ सूर्यवंशी यांना विनम्र अभिवादन करतो, श्रद्धांजली अर्पित करतो. धन्यवाद.